नमस्कार, Youth 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या अहिल्यानगर तालुक्याच्या पंचायत समिती या ठिकाणी उपस्थित आहोत आणि इथं काही युवक आहेत. दहिगाव याच तालुक्यातील एक गाव आहे. दहिगावातील काही तरुण मित्र आपल्यासोबत आहेत. आज या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि ग्रामसेवकावर कारवाई करा अशी प्रमुख मागणी त्यांची आहे. तेच जाणून घेऊयात. सर, काय नाव आहे आपलं आणि कशा संदर्भात हा उपोषण सुरू आहे?
नमस्कार, मी शिवरी माणिक मस्के, दहीगावचा ग्रामस्थ. आमच्या या दहीगाव या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक घोडके नावाच्या ग्रामसेवक गेल्या 12 वर्ष आमच्या त्याच ठिकाणी आहेत. शासन नियमाप्रमाणे 5 वर्षात बदली होणे अपेक्षित असतं कायद्याला, पण जवळजवळ 12 वर्ष झाले तरी आजपर्यंत आमच्या जगा ग्रामपंचायत ग्रामसेवक आहेत घोडके, त्यांची बदली झालेली नाही. या या तक्रारीवर मी स्वतः जिल्हा परिषद अहमदनगर शिवसाहेबांपुढे 2 दिवस हे उपोषण केलं होतं दिनांक 10/10/2022 रोजी. त्यावेळी मला आपले गट विकास अधिकारी खरा साहेब होते, त्यांनी प्रस्ताव बनवून शिवसाहेबांना सादर केला होता. आम्ही येत्या मार्चमध्ये आम्ही ग्रामसेवकाची बदली करू कायद्यानुसार. पण आज 2024 हे वर्ष संपत आहे, उद्या आता 2025 लागत आहे, तरी हे या 12 वर्षात बदली झालेली नाही. हे गोडबंगाल काय आहे? हे शिवसाहेबांनी याचा खुलासा केला पाहिजे, गट विकास अधिकारी याचा खुलासा केला पाहिजे. हे पाणी मुरतंय कुठं? हे बदली का होत नाही? याच्या मागे काय काय आहे? तर मला 2022 साली खरा साहेबांनी असं दिलं होतं का ग्रामसेविका घोडके परित्यक्त आहेत, पण मधल्या काळात त्यांचा पुनर्विवाह झालेला आहे, त्या कायद्या त्या शासन निर्णयात ते पात्र नाहीत, तरी सुद्धा का बदली होत नाही? याचा खुलासा गट विकास अधिकारी अहमदनगर आणि जिल्हा परिषद सीओ साहेबांनी याचा करावा व आमचे गावातील युवक तरुण यांनाही त्यांच्या वैयक्तिक कामासाठी, बाकीच्या अनेक कामासाठी आर्थिक लाभाच्या त्या बी त्यांना नाकारण्यात आल्या. त्यांचे वडील अपंग असताना त्यांनाही वारंवार चकरा मारायला लावल्या. अशा अनेक तक्रारी आहेत. ग्रामसेवक उपस्थित न राहणे, मुख्यालय न राहणे, वेळेत न येणे, <clears throat> दिलेल्या वारी उपस्थित नसणे, अशा वारंवार तक्रार आहेत. आत्ताच एक 15 दिवसापूर्वी आमच्या एका ग्रामस्थाला कोणती तक्रार अर्ज नसताना नसताना अतिक्रमणाची नोटीस धाडण्यात आली. अतिक्रमण नोटीस हे फक्त राजकीय हेतून होती. का आमचं आता नवीन श्रीराम देवस्थानचे ट्रस्टची निवड झाली, ते ट्रस्टचे पदाधिकारी आमच्या ह्याच्यात आल्यामुळे त्या ग्रामस्थाला, मोहन निमसे या ग्रामस्थाला अतिक्रमण नोटीस धाडण्यात आली. हे फक्त ग्रामसेवक हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन काम करत आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांनी शासकीय नियमामध्ये काम केलं पाहिजे. त्यांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता काम नाही केलं पाहिजे. आणि जर हे शासन निर्णय आहेत, मुख्यालय राहणे न राहणे, ह्या याच्यावरती गट विकास अधिकारी पंचायत समिती नगर यांनी नगर तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, शिक्षक कोण जे असतील ते मुख्यालय राहत नाही त्याचा आढावा घेऊन सर्व कारवाई करावी, घर भाडे वसूल करावे आणि यांच्यावर कर कायदेशीर न झाल्यास आम्ही न्यायालयात नक्कीच जाऊ.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय आणखी काही तरुण आपल्यासोबत आहेत. काय मागण्या आहेत? तुम्ही या ठिकाणी उपोषण का करतायत? आमरण उपोषण सध्या पंचायत समिती समोर सध्या सुरू आहे. काय माहिती द्याल?
माननीय, मी अक्षय पोपट आणणार, दहीगावचा ग्रामस्थ आहे. मॅडमचे बदली होणे खूप गरजेचे आहे आणि यांचं हे आपले 8 मुद्दे आहेत, हे पूर्ण झाले पाहिजे.
तसंच दहिगाव भागातील सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. काय माहिती द्याल? सध्या उपोषण सुरू आहे आणि ग्रामसेवकाची बदली करण्याची प्रमुख मागणी या ठिकाणी केली जात आहे.
मी गणेश जगधने, सामाजिक कार्यकर्ता, नगर तालुका. दहीगावचा जो प्रश्न आहे की एकच ग्रामसेवक 12 वर्ष, लोकांना योजना न भेटणे, यात सर्वात मोठा फ्रॉड म्हणजे पंचायत समितीपासून सुरुवात होतो. कारण की जर जनसामान्य माणूस स्वतः घेऊन प्रकरण आले तर त्याच्यात त्रुटी काढतात, कागदपत्र तेच, त्यात काही बदल नसतो, पण फक्त हेलपाटे मारायचे. पण ज्या टायमाला त्यांचा माणूस एखादा मोठ्या माणसाचे कमी कागदपत्र घेऊन होतो, त्या टायमाला ती योजना मंजूर होते. जर सर्वसामान्यांची मागणी एकच असते की काहीतरी शासनाकडून लाभ भेटला पाहिजे. शेतकरी हा सर्वसामान्य कुटुंबातला असतो. आता विहिरीचे प्रकरण असते, गायगोटा जाचक अटी सांगतात, पण ज्या टायमाला त्यांचेच लोक घेऊन येते त्या टायमाला अटी जा बाजूला राहतात. ग्रामसेवक हे टायमाला कुठेच हजर राहत नाहीत कोणत्याच ग्रामपंचायतमध्ये. 2018ला माझी मागणी होती, मी उपोषणाला बसलो होतो. त्या टायमाला त्यांनी मला लेखी पत्र दिलं की आम्ही बायोमेट्रिक लावणार इथं, ग्रामसेवक मुख्यालय राहणार इथं. मग त्या पत्राचं त्यांनी दिलं, पण त्या पत्रावर त्यांनी कारवाई काहीच नाही केली. आणि याला सर्वात मोठे जबाबदार हे बीडीओ असतात, कारण की त्यांच्याकडे जबाबदारी ग्रामसेवक कार्यालय राहतात का नाही राहतात. यातून आर्थिक भ्रष्टाचार सर्वात मोठा आहे. जर 12 वर्षाचं भाडं घेतो ग्रामसेवक तर त्यातलं 2-3 महिन्याचे पंचायत समिती बीडीओ घेत असेल, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करीत नाही, मला हा संशय. तर त्याला जबाबदार धरून संबंधित बीडीओवर कारवाई करण्यात यावी. आणि दहीगावची जी मागणी की एकच ग्रामसेवक 12 वर्षे, एक लक्षात ठेवा, ज्या टायमाला अधिकारी पदावर रुजू होतो त्या टायमाला महिला असो किंवा पुरुष असो सर्व समान असतं. त्यात तो दिव्यांग आहे, ही आहे, दिव्यांगाला सूट असते, पण किती त्याच्या गावापासून 10 किलोमीटरपर्यंत, पण तेच गाव कंटिन्यू राहत नाही. तरी शिवा सरांची जी मागणी, ह्या मागण्याचा विचार केला पाहिजे. न केल्यास आम्ही आंदोलन हे चालूच आहे. आणि 2 दिवसानंतर जर आज पूर्ण नाही झालं तर उद्या प्रहार संघटनेच्या वतीने हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून बीडीओच्या कार्यालयात हे आंदोलन करण्यात येईल आणि जागरण गोंधळ घालण्यात येईल. हे बीडीओच्या नावाने जागरण गोंधळ करण्यात येईल. त्यांनी हे सर्व मागण्या मान्य करावी, आमची प्रमुख मागणी आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की दहिगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येते की ग्रामसेवकाची बदली करण्यात यावी, अन्यथा आम्ही बीडीओ कार्यालयासमोर भव्य आंदोलन करू, उपोषण करू आणि त्याचबरोबर जागरण गोंधळ उपोषण करू असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आता निश्चितच सर्वांचं लक्ष याकडे लागलं आहे की त्या ग्रामसेवकाची बदली होणार का आणि 12 वर्ष एकच ग्रामसेवक असण्यामागची कारणं काय आहेत? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.